नमस्कार. आपला Gangapur खुलताबाद मतदारसंघ विकास कामात कायमच अग्रेसर ठरला आहे, याही वर्षी अग्रेसर ठरला आहे. इतकंच नाही, सरकारच्या प्रत्येक योजना राबवण्यात आपण एक नंबरवर आहोत आणि त्याचाच एक तुरा आज आपण रोवलाय. पाच हजार तीनशे सत्याहत्तर घरकुल आपण मंजूर करून आणलेत. माझी विनंती आहे सर्व लाभार्थ्यांना की नमुना नंबर आठ अ, बँक पासबुक आणि आधार कार्ड याची गरज आहे, म्हणून त्वरित ही कागदपत्र आमच्या पंचायत समितीमध्ये आपण सादर करावीत. माननीय ग्रामसेवक महोदय आणि व्हिडिओकडे द्यावीत. सन्माननीय ग्रामसेवक आणि व्हिडिओ साहेबांना विनंती आहे की त्यांना आठ अ विना काही अडथळा देण्यात यावा. ते जिथे राहतात तिथला आठ अ आपण दिला पाहिजे, त्यांना तो द्यावा, म्हणजे गोरगरिबांची घरकुलं मित्रांनो होतील. पुढची बाब, आपण सर्व कॅटेगरीचे जवळपास एकोणावीस हजार घरकुल मंजूर करत आहोत. नजदीकच्या काळामध्ये त्या बाबतीतली माहिती मी आपल्याला देईन. एकूणच आपण प्रत्येक बाबीमध्ये पुढे असल्याचा अभिमान माझ्यासह आपणासच असेल असं माझं मत आहे. धन्यवाद.